काय घोषणा काय द्यायची त्यांना म्हणा.
व्यवस्थित घ्या.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
भारत माता की, भारत माता की, मोदी साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मोदी साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारत माता की, भारत माता की, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
मातरम, मातरम, वंदे मातरम,
श्रीरंगे सुस्तवां वीरेन्द्र प्रत्यसवाः स्वस्ति न पूषा विश्वधारा शिवतनय वरिष्ठाय स्पर्शकमलहस्तो शोभितं मोदकेन अरुणकुसुममालाभ्यालम्बोदरं च
सावधान.
वधूवर्य चिरंजीवा सावधान घटिका संपूदेव विद्यावंदे वंददेव लक्ष्मी मनसा स्मरामि इष्टकुल.
ठीक आहे, हाराला हात लाव, हाराला हात लाव, हाराला हात लाव.
जेवणाची सोय पाठीमागे केली.
नाही तसे म्हणजे नॅचरल घेतले मी सगळे, कॅन्डिडेट विंडिडेट घेतले. झाले का? हा, इकडे समोर बघा, मोबाईल काढा बरं. स्माईल इकडं. ओके.
नवीन विवाहबद्ध होत आहे, हे मोदी साहेबांचा दुग्धाभिषेक या ठिकाणी करणार आहे. जो कालचा एअर स्ट्राईक झालेला आहे, ज्यांनी आमच्या कपाळाचं कुंकू पुसलं त्यांच्यावरती फार वाईट वेळ येईल असं देशाचे पंतप्रधान म्हणाले होते. त्याप्रमाणे काल रात्री एक वाजल्यापासून हा एअर स्ट्राईक चालू झालेला आहे. आणि प्रसंगी मला वाटतं आपण सर्वजण मिळून भारतीय लोक, सर्वच्या सर्व लोक आज देशाच्या पंतप्रधानांच्या बरोबर आहेत. आणि मला असं वाटतं की ह्या पाकिस्तानची एकदाची कायमचीच कुमकुमी मिटवली पाहिजे. हे लोक टीचभर लोक आहेत, यांच्याकडं खायला पिठाला सुद्धा हे रांगेत उभं राहतात. मुलखाचं कर्ज शेजारच्या राष्ट्रांचं झालेलं आहे, परंतु कुरापती मात्र बंद होत नाहीत. आत्ताच मी टी व्हीवरती पाहिलं, असद मजर काय नावाचा जो अतिरेकी होता त्याचं संपूर्ण कुटुंब नेस्तनाबूत आपल्या इथल्या सर्व हवाई दलानं केलेलं आहे. आणि पुढं सुद्धा मला वाटतं हे कराचीपर्यंत जावं आणि एकदाचं यांचं सगळंच मिटून टाकावं अशा प्रकारची आशा. आणि या नवदंपत्याचं मी विशेष अभिनंदन करेन. दुग्धाभिषेक या ठिकाणी करतायत त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदन आणि त्यांचं वैवाहिक जीवन सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं अशी आपल्या सर्वांच्या वतीनं प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.